आज आपण उपवासाचा बटाटा वडा कसा बनवायचा ते बघूयात. बनवायला अतिशय सोपा आणि खायला चविष्ट असा वडा होतो. आणि काय होतं की आता नवरात्रीचे नऊ दिवस काही काहींचे उपवास असतात, मग रोजच खिचडी आणि वरईचा भात खाऊन कंटाळा येतो. मग वेगवेगळ्या पद्धतीने काहीतरी उपवासाचे पदार्थ आपण बनवू शकतो. तर आज आपण उपवासाचा बटाटा वडा बनवणार आहोत. तर आता इथे काय केलेलं आहे, मी साधारण सात ते आठ बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते असे हाताने स्मॅश करते. हाताने स्मॅश केलं ना की कसं होतं, वड्यामध्ये थोडासा असा बटाटा लागला ना की एक छान अशी वेगळीच टेस्ट येते. त्यामुळे काय करायचं, हाताने शक्यतो स्मॅश करायचा, त्याचं पूर्ण गरगट करून नाही घ्यायचं. आता इथे मी पाच ते सहा मिरच्या तुकडे करून घेते आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर जिरं घालून त्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये पाणी बिलकुलही घालायचं नाही आहे, मिरच्या फक्त आणि त्याच्यावरती जिरं, बस हेच आपल्याला असं मिक्सरमधून गरगट करून काढायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता जो म बटाटा आपण स्मॅश करून ठेवलेला आहे ना, त्याच्यावरती हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं. मी थोडासा तिखटपणा आणून घेणार आहे ह्याच्यामध्ये, म्हणून मी पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे थोडंसं तिखट होईल, कारण की ह्याच्यामध्ये आपण लसूण आलं वगैरे काहीच घालणार नाही आहोत, त्यामुळे ह्याच्यानेच छान असा स्वाद येणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये जिरं जे घातलेलं असतं ना, जिऱ्याने खूप छान असा स्वाद येतो आणि थोडासा मिरचीचा तिखटपणा. काही जण लाल तिखट घालतात ह्याच्यामध्ये, पण लाल तिखट घातल्याने मग काय होतं की फार जास्त अशी टेस्ट अशी येत नाही, त्यामुळे तुम्ही असा ठेचा करून घाला, ठेचाने छान टेस्ट येते. आता ह्याच्यावरती चवीप्रमाणे मीठ घालून छान असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आहे ना, इथे आपण वरचं जे आपण पापुद्रा तयार करायचा आहे तो आपण तयार करून घेऊयात. इथे मी साधारण अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ आणि पाव वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक चमचाभर लाल तिखट घालायचं, बाकी इथे मी काहीही घातलेलं नाही आहे. पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून हे ढवलायचं आहे, कारण की आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर मग ते वड्यावरती पीठ राहणार नाही. साबुदाण्याचं पीठ हे जाड असतं, म्हणजे डाळीच्या पिठासारखं पातळ असं स्मूथ नसतं ना, त्यामुळे आपल्याला हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे, फार जास्त पातळ करायचं नाही आहे. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये बिलकुलही मी सोडा घालणार नाही आहे. बरेच जण रेसिपीमध्ये दाखवतात की सोडा घालायचा, पण साबुदाण्याच्या पिठामुळे आधीच तेल जास्त शोषलं जातं, तर आपण सोडा घातला तर अजून जास्त तेल शोषलं जाईल, म्हणून बिलकुलही ह्याच्यामध्ये सोडा नाही घालायचा. विदाऊट सोड्याचंच आपण इथे बनवणार आहोत. हे बघा, आता हे मी थोडंसं शेवटचं पाणी घातलं आहे आणि हे या पद्धतीने एवढं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, हे जास्त पातळ करायचं नाही आहे. आता एकीकडे मी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण आपल्या पिठाचे वडे तयार करून घेऊयात. जसं आपण बटाटे वडे करतो ना नॉर्मल, त्याप्रमाणेच एक एक अशा लाटी घेऊन छान असा गोल आकार देऊन वडा आपण थापून घ्यायचा आहे. हे बघा, सेम बटाटे वड्यासारखा वडा आपल्याला इथे थापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळेच वडे थापून घ्यायचे. बनवायला सोपा आहे, फार जास्त इंग्रेडियंट्स पण लागत नाहीत आणि पटकन तयार होतं. अशा पद्धतीने मी सगळेच वडे असे थापून घेतलेले आहेत.
आता काय करायचं, एक एक वडा आपला ह्याच्यामध्ये घालायचा पिठामध्ये आणि चमच्याने त्याच्यावरती पीठ लावून घ्यायचं, कारण की हे पीठ हे घट्ट आहे, पातळ नाही आहे, त्यामुळे वड्याला असं पटकन वड्यावर राहत नाही. त्यामुळे व्यवस्थित असं डीप करून घ्यायचं दोन्ही बाजूनी वडा हा पिठामध्ये आणि मग असाच वडा चमच्यानेच काढायचा आणि तो आपल्या गरम तेलामध्ये घालून घ्यायचा. जास्त एकदम आपण कसं बटाटे वडे एकदम पाच सहा बटाटे वडे एकदमच घालतो आणि ते तळतो, तसं करायचं नाही. शक्यतो एक एकच वडा आधी करायचा आणि पूर्णपणे तेल जे आहे ते कम कंप्लीट तापलेलं असलं पाहिजे, तरच हा वडा छान तळला जातो व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने हा वडा छान तळला जातो, पण तेल पूर्णपणे गरम असं तापलेलं असलं पाहिजे. छान असा वडा तयार होतो. आता मी एक टाकून बघितला, आता अजून दोन वडे आता इथे एकदम घेते, पण एकदम पाच सहा वडे घेऊ नका, नाहीतर वडे फुटतात आणि मग त्याचं सगळं पीठ बाजूला बाहेर येतं. त्यामुळे एकदम पाच सहा वडे घ्यायचे नाहीत, असे एक किंवा दोन दोन वडेच आपण तळून घ्यायचे. झाला ब बटाटे वडा तयार. आता ह्याच्याबरोबर आपण पाव नाही खाऊ शकणार, पण आपण ह्याच्याबरोबर चटणी तर नक्कीच खाऊ शकतो ना. तर चटणी कशी बनवायची तेही तुम्हाला सांगते. ओला नारळ असतो ना, तो छान किसून घ्यायचा. साधारण मी इथे अर्धी वाटी, मी छोट्या नारळाची अर्धी वाटी मी इथे नारळ किसून घेतलेला आहे. आता नारळाचा जो किस आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून सगळं हे बारीक करून घ्यायचं आणि त्याची चटणी तयार करून घ्यायची. वड्याच्या बरोबर चटणी अप्रतिम लागते. ह्याच्यामध्ये एक चमचाभर साखर घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि दोन मिरच्या मी इथे कट करून घातलेल्या आहेत. आता हे मिश्रण एकदा असं थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावून घ्यायचं आणि मिक्सरमधून काढलं ना की मग हे असं ह्याच्यावरती एक चमचाभर दाण्यांचं कूट घालून घ्यायचं. पुन्हा ह्याच्यावरती थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं. चटणी अतिशय सोपी आहे बनवायला आणि खायला तेवढीच चविष्ट लागते. इथे मी आतमध्ये जिरं घातलेलं नाही आहे. आता हे जे आहे हे मिश्रण सगळं एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. जास्त फार पातळ बनवायचं नाही आहे, त्यामुळे मी खूप जास्त काही पाणी घातलेलं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये झाकणामध्ये जो आपलं खोबरं वगैरे लागलेलं आहे तेही व्यवस्थित काढून घ्यायचं, वाया काहीही घालवायचं नाही. हे बघा, हे झाकणालाही बरंच लागलेलं आहे, हेही काढून घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालून हे विसळून ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. फार जास्त पातळ ही चटणी बनवायची नाही आहे आपल्याला. आता हे असं झाल्यानंतर ह्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं. एक मोठा चमचा आंबट दही आहे म्हणून मी घालून घेतलं. आंबट दही नसेल तर तुम्ही दोन चमचे घातले तरी चालतं, पण माझं हे दही जे आहे ते खूप जास्त आंबट होतं म्हणून मी एक चमचाभर घालून घेतलं. छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आता जिऱ्याचा तडका द्यायचा आहे आपल्याला. तर एक चमचाभर तूप ह्याच्यामध्ये घालायचं आणि त्याच्यावरती थोडंसं जिरं घालून घ्यायचं. जिरं छान तडतडलं की गॅस बंद करून हे जे आहे आपल्या चटणीवरती घालून घ्यायचं.
आता चटणीवरती घालून झालं की ते छान पुसून घ्यायचं. चटणी ही आपली तयार होते. खूप छान असा वडा आणि चटणी खूप छान लागते खायला. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघता हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची एक कमेंट आली की मला खूप छान वाटतं. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एखाद्या अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.